Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ब्रेकफास्टसाठी केळीची भाजी बनवणार आहोत, कच्च्या केळीची भाजी. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे, आपण त्यात जिरं टाकून घेऊ, थोडासा हिंग. उपवासाला जर करायची असेल तर हिंग नाही टाकायचा, आपण ही ब्रेकफास्टसाठी टाकतोय. आता के जिरं चांगलं तडतडू द्यायचं, नंतर हे केळीचे काप अशी आपण चांगली परतवून घ्यायची. आता अशी आपण छान परतवून घेतली. आता आपण असे दोन तीन मिनटं असं झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये बघत राहायचं. असं मध्ये मध्ये आपण झाकण ठेवायचं, दोन दोन मिनिटांनी आपण ते छान असं परतवून घ्यायचं. आता आपण त्यात मसाले घालूया. अजिबात ऑइली पण होत नाही आणि मुलांना तुम्ही डब्याला पण देऊ शकता. हे बघा, लाल तिखट, मुलांना जर डब्याला द्यायचं असलं तर कमी तिखट घालायचं. लाल तिखट, थोडीशी हळद, हा चाट मसाला, थोडंसं सेंधव मीठ, थोडंसं साधं मीठ. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं. आता आपली केळी शिजतच आलेली आहे, फक्त आपल्याला आता ही परतवून घ्यायची. हे बघा, तयार झाली आपली केळीची भाजी. कच्ची केळी कशी ॲसिडिटीसाठी पण खूप चांगली असतात. नेहमी नेहमी उपमा पोहे खाऊन पण कंटाळा येतो की नाही.
हे बघा, अशी छान कुरकुरीत झाली आपली केळी. ही कुरकुरीत छान लागतात. फक्त गॅस आपण जरा मंद ठेवायचा. आता होत आलं ना की गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर असं परतत राहायचं. आणि जरी झाकण ठेवलं तरी दोन दोन मिनिटांनी बघायचं. अशी छान भाजी होते आपली, पौष्टिक भाजी. आता आपण यात खोबरं आणि कोथिंबीर घालून घेऊ. अजिबात ऑइली नाही होत. आणि थोडंसं खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर. खूप छान लागते ही भाजी खायला. सगळं मिक्स करून घ्यायचं. चला आता आपण सर्व करून घेऊ कच्च्या केळीची भाजी. मी सहा केळी घेतलेली, ती सहा केळी सोलून हे बघा एवढी भाजी तयार होते. दोन तीन जणांचा आरामात नाश्ता तयार होतो, पौष्टिक. आणि मुलांना तुम्ही डब्याला पण देऊ शकता, प्रवासामध्ये पण नेऊ शकता, अजिबात खराब पण होत नाही. चला आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा, तयार झाली आपल्या कच्च्या केळीची ब्रेकफास्ट recipe. हे बघा, अशा माझ्या सोप्या पद्धतीने बनवून बघा. फक्त उपवासाला जर करायची असेल तर हळद आणि हिंग नाही टाकायचं, बाकी सर्व कोथिंबीर वगैरे चालत असली तर घालायचं, ओलं खोबरं घालायचं. खूप छान अप्रतिम लागते चवीला आणि पौष्टिक आपली कच्च्या केळीची भाजी. चला, माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.